राहुल सुरेश नार्वेकर विधानसभा सदस्य यांनी अध्यक्षांचे आसन स्वीक स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करतो.
बस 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 बस.
चला संपलं. हो साहेब, धन्यवाद धन्यवाद. असे ह्या साहेब नाही ना कसे?
धन्यवाद कोळंबकर साहेब.
हो दादा, मावळत्या अध्यक्षांना पण शुभेच्छा द्या ना.
अतिशय उत्तमपणे पा कामकाज पार पाडल्याबद्दल.
दुसऱ्या चेअरला तिकडे न्याय द्यावाच लागतो. अध्यक्षावर आतापासून दबाव आणू नका तुम्ही. अध्यक्षावर दबाव आणू नका.
हे आता पुढचं आहे ना?
मुख्यमंत्री उभं भाषण करतील आणि मग अध्यक्षांचं शेवटी भाषण होईल.
हां.
माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री.